एक सामान्य कुटुंबातून आलेली स्त्री, जिनं या मावळ्यांचं स्वराज्य, या मावळ्यांचं राज्य स्वकर्तृत्वावर त्या ठिकाणी निर्माण, संघर्षाच्या आणि लढवय्या बाण्याच्या जीवावर. राजमाता अहिल्याराणी होळकर. मे रोजी 1725 रोजी राजमाता अहिल्याराणी होळकर यांचा जन्म चौंडी या गावी शिंदे या कुटुंबामध्ये झाला. हीच शिंदे घराण्याची लेक नंतर मल्हारराव होळकर यांच्या नजरेसमोर आली आणि ती होळकरांची सून झाली.
म्हणजे
पतीच्या, पुत्राच्या निधनानंतर सुद्धा ती खचून गेली नाही, ती थांबली नाही, ती रडत बसली नाही. या स्वराज्यासाठी, या रयतेसाठी, इथल्या महाराष्ट्रातल्या स्वराज्याच्या भूमीसाठी, या महाराष्ट्रापासून इंदोर नव्हे दिल्लीपर्यंत त्यांनी जो संघर्ष केला, त्यांनी जे निर्माण केलं, या देशाला सुद्धा अभिमानास्पद आहे. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी स्वतः दरबारात बसून त्यांनी राज्यकारभार केला. गरीब असो, श्रीमंत असो, कोणीही असो, त्याला न्याय निवाडा करण्याचं, त्याला मदत करण्याचं किंवा आपण जे काही काम करतोय, आपली जी लढाई आहे, जे स्वराज्य आहे, ते चांगल्या पद्धतीनं चालत राहावं यासाठी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी कुणाशीही भेदभाव केला नाही, कुणातही भेदभाव ठेवला नाही. त्या फक्त आणि फक्त त्यांचं जे राज्य होतं ते टिकून ठेवण्यासाठी आणि हा लढा तसाच चालू ठेवण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत अहिल्याराणी होळकरांनी काशी विश्वेश्वर मंदिर असेल किंवा सोमनाथ मंदिर असेल, अयोध्या असेल किंवा रामेश्वर, भारतभरातील 100हून अधिक मंदिर त्यांचा जीर्णोद्धार श्रद्धेपोटी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी केला. त्या एक स्वराज्यनिष्ठ, स्वामीनिष्ठ आणि सगळ्यात महत्वाचं भक्तिभावातून एक सेविका म्हणून, एक शिवधर्मरक्षक म्हणून किंवा या स्वराज्याची त्यावेळच्या कारभाराची मालकीण म्हणून राजमाता अहिल्याराणी होळकरांनी राज्यकारभार. स्त्री शक्तीचं आदर्श उदाहरण म्हणजे राजमाता अहिल्याराणी होळकर. राज्य, युद्ध, न्याय, प्रशासन सर्व पुरुष प्रधान संस्कृतीची प्रतीक होती.
युद्ध, न्याय, हे परंतु
त्याही क्षेत्रामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांनी आपल्या स्वकर्तृत्वावर, मनगटाच्या जोरावर, न्यायनीती, धुरंधर, चाणाक्ष बुद्धीच्या जोरावर आणि स्वकर्तृत्वावर एक स्वराज्य कसं चालवावं, कसं निर्माण करावं, कसं हे चाललं पाहिजे याचं आदर्श मूर्तिवंत उदाहरण म्हणजे राजमाता अहिल्याराणी होळकर ह्या शिवभक्त होत्या.
राजमाता
हर हर महादेव म्हणून त्यांनी त्यांच्या राज्यकारभाराची सुरुवात ही चांगल्या पद्धतीनंच केली.
हर हर महादेव म्हणून त्यांनी त्यांच्या राज्य कारभाराची सुरुवात ही चांगल्या पद्धतीनंच केली.
त्यांनीच केली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा, ते सुद्धा एक शिवभक्त होते, त्यांनी सुद्धा हर हर महादेव म्हणून स्वराज्याची पताका सगळीकडं फडकवली.
त्यांनीच केली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा, ते सुद्धा एक शिवभक्त होते, त्यांनी सुद्धा हर हर महादेव म्हणून स्वराज्याची पताका सगळीकडे फडकवली.
राजमाता अहिल्याराणी होळकरांनी सुद्धा तोच शिवाचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं ठरवलं.
राजमाता अहिल्याराणी होळकरांनी सुद्धा तोच शिवाचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं ठरवलं.
पण त्यांची जी लोककल्याणकारी कामं असतील, जी जनतेच्या हिताची कामं असतील, जनकल्याणकारी काम असतील, याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
पण त्यांची जी लोककल्याणकारी काम असतील, जी जनतेच्या हिताची काम असतील, जनकल्याणकारी काम असतील, याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
रस्ते असतील, विहिरी असतील, धर्मशाळा असतील, रुग्णालय असतील, या सगळ्या त्या काळी 300 वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेतला, नंतरच्या त्यांच्या 22 वर्षाच्या कारकिर्दीनंतर, विवाह झाल्यानंतर त्यावेळी
रस्ते असतील, विहिरी असतील, धर्मशाळा असतील, रुग्णालय असतील, या सगळ्या त्या काळी 300 वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेतला, नंतरच्या त्यांच्या 22 वर्षाच्या कारकिर्दीनंतर वेळची काय परिस्थिती असेल, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं, ना दळणवळणाची साधनं होती, ना संपर्काची साधनं होती.
ना दळणवळणाची साधनं होती, ना संपर्काची साधनं होती.
त्या काळात त्यांना रस्त्याचं महत्व होतं, विहिरीचं महत्व होतं, रुग्णालयाचं महत्व होतं, धर्मशाळा कशासाठी त्याचं महत्व होतं.
त्या काळात त्यांना रस्त्याचं महत्व होतं, विहिरीचं महत्व होतं, रुग्णालयाचं महत्व होतं, धर्मशाळा कशासाठी त्याचं महत्व होतं.
आणि पाणवठे, आज पाण्याची खरी सोय कशा पद्धतीनं केली पाहिजे, राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या या 300व्या जयंतीच्या निमित्तानं बांधवांनो, आपल्याला तो राजमाता अहिल्याराणी होळकरांचा त्या काळचा स्वराज्याचा वारसा आणि आज महाराष्ट्राची गरज काय आहे, तर आज सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श राज्यकारभार कसा करावा हा राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या त्या कर्तृत्वातून तो ठसा उमटवल्याचं जे प्रतीक आहे ते आज आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला.
आणि पाणवठे, आज पाण्याची खरी सोय कशा पद्धतीने केली पाहिजे, राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या या 300व्या जयंतीच्या निमित्तानं बांधवांनो, आपल्याला तो राजमाता अहिल्याराणी होळकरांचा त्या काळचा स्वराज्याचा वारसा आणि आज महाराष्ट्राची गरज काय आहे, तर आज सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श राज्य कारभार कसा करावा हा राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या त्या कर्तृत्वातून तो ठसा उमटवल्याचं जे प्रतीक आहे ते आज आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला.
मित्रांनो, जय मल्हार, जय अहिल्या, जय जिजाऊ.
मित्रांनो, जय मल्हार, जय अहिल्या, जय जिजाऊ.
मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आज राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचे एक 5 महत्वाचे पैलू जे समाजाला प्रेरणा देणारे आहेत, त्यांनी काहीतरी करून ठेवलेलं आहे आणि तो वैचारिक वारसा पुढे घेऊन जाण्याचं तुम्हाला आम्हाला तो वारसा पुढे घेऊन गेला पाहिजे.
मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आज राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचे 5 महत्वाचे पैलू जे समाजाला प्रेरणा देणारे आहेत, त्यांनी काहीतरी करून ठेवलेलं आहे. अहिल्याराणी होळकरांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला तो वारसा पुढे घेऊन गेला पाहिजे.
आज जर घराघरामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांचं खरं चरित्र पोहोचलं, आज अभ्यासक्रमामध्ये जर राजमाता अहिल्याराणी होळकर शिकवले गेल्या, त्यांचा खरा इतिहास सांगितला गेला, तर मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये एक कर्तृत्ववान स्त्री आणि स्त्रीच्या पोटी कर्तृत्ववान पुरुष आणि त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक चांगली पिढी सुद्धा निर्माण होऊ शकते.
आज जर घराघरामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांचं खरं चरित्र पोहोचलं, आज अभ्यासक्रमामध्ये जर राजमाता अहिल्याराणी होळकर शिकवले गेल्या, त्यांचा खरा इतिहास सांगितला गेला, तर मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये कर्तृत्वान स्त्री आणि स्त्रीच्या पोटी कर्तृत्वान पुरुष आणि त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक चांगली पिढी सुद्धा निर्माण होऊ शकते.
राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचा प्रवास 5 टप्प्यामध्ये सांगत असताना सामान्य घरातून आलेली एक स्त्री जी थेट सिंहासनापर्यंत पोहोचते, तो जो प्रवास आहे तो खर तर संघर्षाचा आहे, कर्तृत्वाचा आहे, वारशाचा आहे आणि तो स्वतःच सामाजिक हित जोपासणारा आहे.
राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचा प्रवास 5 टप्प्यामध्ये सांगत असताना सामान्य घरातून आलेली एक स्त्री जी थेट सिंहासनापर्यंत पोहोचते, तो जो प्रवास आहे तो खर तर संघर्षाचा आहे, कर्तृत्वाचा आहे, वारशाचा आहे आणि तो स्वतःच सामाजिक हित जोपासणार आहे.
आणि तो वारसा आपल्याला 5 टप्प्यात सांगत असताना राजमाता अहिल्याराणी होळकर एका सामान्य शिंदे कुटुंबात 31 मे 1725 रोजी जन्माला आलेली एक अहिल्या.
आणि तो वारसा आपल्याला 5 टप्प्यात सांगत असताना राजमाता अहिल्याराणी होळकर एका सामान्य शिंदे कुटुंबात बुद्धिमत्तेच्या आणि कार्यक्षमतेमुळे ती लढते आणि संपूर्ण हा मावळ प्रांत जिंकते, लढते आणि स्वतःच स्वकर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण करते.
हा मावळ प्रांत जिंकते, लढते आणि स्वतःच स्वकर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण करते. राजमाता अहिल्याराणी होळकरांचे सुंदर वाक्य, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो.
राजमाता अहिल्याराणी होळकरांचे एक सुंदर वाक्य, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो.
पण ते कधी त्याचं बळ त्यांनी स्वतः ओळखलं तर, निर्माण केलं तर आणि त्याची चुणूक समाजाला दाखवली तर.
पण ते कधी त्याचं बळ त्यांनी स्वतः ओळखलं तर, निर्माण केलं तर आणि त्याची चुणूक समाजाला दाखवली तर.
आज ती दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मल्हारराव होळकरांची सून झाल्यानंतर राज्यकारभाराच्या सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी त्यांची चुणूक दाखवली आणि त्या सिंहासनापर्यंत पोहोचल्या.
आज ते दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मल्हारराव होळकरांची सून झाल्यानंतर राज्यकारभाराच्या सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी त्यांची चुणूक दाखवली आणि त्या सिंहासनापर्यंत पोहोचल्या.
राजमाता अहिल्याराणी होळकरांची दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे न्यायप्रिय, एक लोक कल्याणकारी राणी कशी असावी हे राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या कर्तृत्वात त्यांनी दाखवून दिलं.
राजमाता अहिल्याराणी होळकरांची दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे न्यायप्रिय, एक लोक कल्याणकारी राणी कशी असावी हे राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या कर्तृत्वात त्यांनी दाखवून दिलं.
राजमाता अहिल्याराणी होळकर ह्या एक प्रसिद्ध न्यायासाठी आणि
राजमाता अहिल्याराणी होळकर ह्या एक प्रसिद्ध
गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणीही असो, त्याच्यात भेदभाव न करता ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून जो चुकलाय त्याला चुकीचं म्हणणं, जो खरा आहे त्याला बळ देणं, हे काम अहिल्याराणी होळकरांनी केलं.
न्यायासाठी आणि गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणीही असो, त्याच्यात भेदभाव न करता ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून जो चुकलाय त्याला चुकीचं म्हणणं, जो खरा आहे त्याला बळ देणं हे काम अहिल्याराणी होळकरांनी केलं.
न्यायाच्या त्या सिंहासनावर बसून त्यांनी न्यायाचं काम केलं, म्हणून त्या न्यायासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी जनतेसाठी, लोकांसाठी आणि
न्यायाच्या त्या सिंहासनावर बसून त्यांनी न्यायाचं काम केलं, म्हणून त्या न्यायासाठी प्रसिद्ध होत्या.
लोकांचं हित जपण्यासाठी जो अहिल्याराणी होळकरांचा करारी बाणा होता तो सर्वश्रेष्ठ.
त्यांनी जनतेसाठी, लोकांसाठी आणि
राणी होळकरांनी म्हणजे जनतेसाठी, लोककल्याणासाठी काय केलं नाही.
लोकांचं हित जपण्यासाठी जो अहिल्याराणी होळकरांचा करारी बाणा होता तो सर्वश्रुत होता.
आज आपण पाण्याचं महत्व जाणू शकतो. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस विहिरी बांधल्या.
राणी होळकरांनी म्हणजे जनतेसाठी, लोककल्याणासाठी काय केलं नाही.
विहिरीचं महत्व त्या काळाच्या तिथल्या लोकांना किती महत्वाचं होतं हे आपण आज सुद्धा जाणू शकतो.
आज आपण पाण्याचं महत्व जाणू शकतो. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस विहिरी बांधल्या.
आपण जर ग्रामीण भागात गेलो तर तलाव बांधले, पाणी अडवल्यानंतरच जमिनीत मुरलं जातं, पाणी मुरल्यानंतरच शेती पिकू शकते.
विहिरीचं महत्व त्या काळाच्या तिथल्या लोकांना किती महत्वाचं होतं हे आपण आज सुद्धा जाणू शकतो. आपण जर ग्रामीण भागात गेलो तर तलाव बांधले, पाणी अडवल्यानंतरच जमिनीत मुरलं जातं, पाणी मुरल्यानंतरच शेती पिकू शकते.
पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना अहिल्याराणी होळकरांनी समजून घेतली होती, ओळखली होती, म्हणून त्यांनी तलावाची निर्मिती सुद्धा केली
जिरवा ही संकल्पना अहिल्याराणी होळकरांनी समजून घेतली होती, ओळखली होती, म्हणून त्यांनी तलावाची निर्मिती सुद्धा केलेली होती, धर्मशाळेची निर्मिती केली होती.
होती. भोळा बाबडा समाज हा धार्मिक असतो, श्रद्धा असते आणि मग तो या गावातून त्या गावात जात असताना किंवा तिथं निवासाची व्यवस्था व्हावी, अजून काही ठिकाणी निवासाची व्यवस्था होईल आणि तिथून आपला सगळा कारभार चालावा म्हणून धर्मशाळेची त्यांनी निर्मिती केली.
भोळा बाबडा समाज हा धार्मिक असतो, श्रद्धा असते आणि मग तो या गावातून त्या गावात जात असताना किंवा तिथं निवासाची व्यवस्था व्हावी, अजून काही ठिकाणी निवासाची व्यवस्था होईल आणि तिथून आपला सगळा कारभार चालावा म्हणून धर्मशाळेची त्यांनी निर्मिती केली.
ज्या काळात रस्ते हा प्रकार नव्हता, ज्या काळात रस्ते बांधणीचं, रस्ते उभारणीचं म्हणजे दुर्मिळ भाग, दुर्गम भाग,
ज्या काळात रस्ते हा प्रकार नव्हता त्या काळात रस्ते बांधणीचं, रस्ते उभारणीचं म्हणजे दुर्मिळ भाग, दुर्गम भाग,
डोंगर भाग म्हणजे ज्या ठिकाणी रस्त्याची कल्पना सुद्धा करवत नव्हती त्या काळी राजमाता अहिल्या राणी होळकरांनी त्या ठिकाणी रस्त्याची उभारणी केली.
डोंगर भाग म्हणजे ज्या ठिकाणी रस्त्याची कल्पना सुद्धा करवत नव्हती त्या काळी राजमाता अहिल्या राणी होळकरांनी त्या ठिकाणी रस्त्याची उभारणी केली.
सगळ्यात महत्वाचं रुग्णालय, आरोग्य सेवा, आरोग्य सुविधा का राजमाता अहिल्या राणी होळकरांना देशभर नव्हे जगभर त्या ठिकाणी गौरवलं जातं? कारण आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे.
सगळ्यात महत्वाचं रुग्णालय, आरोग्य सेवा, आरोग्य सुविधा का राजमाता अहिल्या राणी होळकरांना देशभर नव्हे जग
आरोग्यम धन संपदा हे कशामुळे म्हटलं जातं? कारण तत्कालीन परिस्थिती
जातं?
कुठलाही एखादी गोष्ट किंवा अपघात झाला, अपघाताची किंवा एखाद्या आजाराची अडचण सांगून येत नसते, म्हणून रुग्णालयाची उभारणी राजमाता अहिल्या राणी होळकरांनी लोककल्याणकारी काम म्हणून, जनतेच्या हितासाठी काम म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उभं केलं होतं.
कारण आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे. आरोग्यम धनस्य संपदा हे कशामुळे म्हटलं जातं? कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये कुठलाही आजार झाला, कुठलाही एखादी गोष्ट किंवा अपघात झाला, अपघाताची किंवा एखाद्या आजाराची अडचण सांगून येत नसते, म्हणून रुग्णालयाची उभारणी राजमाता अहिल्या राणी होळकरांनी लोककल्याणकारी काम म्हणून, जनतेच्या हितासाठी काम म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उभं केलं होतं.
सर्वात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे जी त्यांच्या जीवनावर चांगला प्रकाश टाकणारी म्हणजे धार्मिक पुनरुत्पादन किंवा त्यांनी जे अस्मरणीय योगदान दिलं ते योगदान कुणीही देऊ शकत नाही.
सर्वात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे जी त्यांच्या जीवनावर चांगला प्रकाश टाकणारी म्हणजे धार्मिक पुनरुत्पादन किंवा त्यांनी जे अस्मरणीय योगदान दिलं ते योगदान कोणीही देऊ शकत नाही.
म्हणजे भारतामध्ये 100 पेक्षा जास्त मंदिरं बांधण्याचं किंवा एक लोक पूर्वीच्या काळी एकत्र येण्याचं ठिकाण म्हणजे मंदिर असायचं. कारण मंदिराच्या निमित्तानं लोक संघटित व्हायचे.
म्हणजे भारतामध्ये 100 पेक्षा जास्त मंदिरं बांधण्याचं किंवा एक लोक पूर्वीच्या काळी एकत्र येण्याचं ठिकाण म्हणजे मंदिर असायचं.
मंदिर बांधण्यामागची सुद्धा एखादी कल्पना असू शकते, परंतु त्या एकत्र येण्यामुळं प्रश्न सुटतात, लोकांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात, लोक एकत्र येऊ शकतात.
कारण मंदिराच्या निमित्तानं लोक संघटित व्हायचे.
एकत्र आले तरच संवाद होऊ शकतो. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगण्याची उमेद एकतेमध्ये असते.
मंदिर बांधण्यामागची सुद्धा एखादी कल्पना असू शकते, परंतु त्या एकत्र येण्यामुळं प्रश्न सुटतात, लोकांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात, लोक एकत्र येऊ शकतात.
म्हणजे समता, समानता आणि बंधुतेचं सूत्र जर कशात असेल ते राजमाता अहिल्या राणी होळकरांनी ओळखलं होतं.
एकत्र आले तरच संवाद राहू शकतो.
त्या काळचा समाज अडाणी होता.
जाती.